इलेक्ट्रॉल बॉन्डवरून राहुल गांधींची मोदींवरती मोठी टीका बघायला मिळते. देणगीचा धंदा लपवण्यासाठी मोदींनी सर्व शक्ती पणाला लावली आहे. इलेक्ट्रॉल बॉन्डची माहिती सार्वजनिक करण्याची SBIला 30 जूनपर्यंत वेळ का हवाय असा सुद्धा त्यांनी सवाल उपस्थित केलाय. मोदींचा चेहरा लपवण्याचे प्रयत्न सुरू आहेत का असा सुद्धा सवाल उपस्थित केलाय. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, इलेक्ट्रॉल बॉन्डवरून आता राहुल गांधींची मोदींवरती टीका बघायला मिळते.
निवडणूक रोख्यांसंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने एक ऐतिहासिक निर्णय दिला होता 15 फेब्रुवारीला. या निर्णयाअंतर्गत 6 मार्चला 2019 पासून ते 2024 पर्यंत राजकीय पक्षांना जी देणगी मिळालेली आहे त्या देणगीदारांची नावं जाहीर करा असं सर्वोच्च न्यायालयानं SBIला सांगितलं होतं. SBIला ही माहिती 6 मार्चपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत निवडणूक आयोगाला सादर करायची निर्देश दिले होते आणि निवडणूक आयोगाला 13 मार्चपर्यंत सर्व प्रसिद्ध वृत्तपत्रांमध्ये आणि माध्यमांमध्ये याला प्रसिद्धी द्यावी अशी माहिती देण्यात आली होती, अशा सूचना करण्यात आल्या होत्या. हे सगळं घडत असताना काल सर्वोच्च न्यायालयामध्ये अचानक SBIने सांगितलं की आम्ही या संदर्भातली माहिती सध्या देऊ शकत नाही, यासाठी आम्हाला 30 जूनपर्यंतचा वेळ द्यावा. हे सगळं घडत असताना लोकांना असं वाटत होतं की नक्की राजकीय पक्षांना जे हजारो कोटी मिळालेले, खास करून भाजपला जे हजारो कोटीचा रुपयांचा निधी मिळालेला आहे तो नक्की कोणी दिलेला आहे हे जनतेला कळणं अपेक्षित होतं आणि याकडे सर्वांच्या लक्ष लागलेलं होतं की राजकीय पक्षांना जो निधी मिळतो हजारो कोटींचा त्या बदल्यात राजकीय पक्ष त्यांना म्हणजे सरकार सत्तेत असलेलं काही देतं का आणि कोणकोणत्या राजकीय पक्षांनी सर्वच राजकीय पक्षांना निधी दिलेला आहे, कोणत्या कंपन्यांनी हा निधी दिलेला आहे याची माहिती ही जनतेला मिळणार होती. मात्र अचानक काल सर्वोच्च न्यायालयामध्ये SBIने एक अर्ज केला आणि या अर्जामध्ये असं म्हटलं की आम्ही 30 जूनपर्यंत ही माहिती देऊ शकत नाही. माहिती देऊ शकत नाही म्हटल्यानंतर राजकीय प्रतिक्रिया येणं अपेक्षित होतं. त्यानुसार rahul gandhi यांनी या सगळ्या प्रकरणावरती म्हटलेलं आहे की यामध्ये डाळ काळी नाही तर सर्वच डाळ काळी आहे आणि पंतप्रधान narendra modi या सगळ्या प्रकरणामध्ये आता शेवटची प्रयत्न करताना पाहायला मिळत आहे.